शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अकोला, कारंजा, यवतमाळचा काही परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने कारंजा, मंगरुळपीर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर दारव्हा, यवतमाळचा काही परिसर, हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दिग्रस, वाशिमचा काही परिसर, पतूर, मेहकर, रिसोड, लोणार या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. वाशिमचा परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरामध्ये काही तासात मुसळधार यामध्ये पुसदचा परिसर, वाशिमचा परिसर, हिंगोलीचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रिसोड, लोणार, मेहकर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. उमरखेड, हिमायतनगर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिंगोली, परतूर, सेलू, परभणी, बसमत या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. परतूर, जिंतूर, सेलू, बसमत, परभणी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नांदेड, वाघाळा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड, माजलगाव या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. परळी, कैज, अहमदपूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पेठ, लातूर, उदगीर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. देगलूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. तुळजापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पंढरपूरचा परिसर, बार्शी, पेठ या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इंडी, कलाबुरंगी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूर, नांदेड, वाघाळा हा परिसर, वाशिमचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जळगावच्या परिसरामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने बुऱ्हाणपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे आणि हा जो पावसा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.